आज ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं हेअर रुटीन. गेले काही दिवस ना माझे खूपच केस गळत होते, तर गेले 15 दिवस झाले मी हे असं वापरत आहे. तर इथं मेथीदाणा आणि कलोंजी आणि थोडीशी कोरफड जे असते ना आपली फ्रेश कोरफड घ्यायची, त्यामधला जेल काढायचा आणि छान मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. तर मेथी आणि कलोंजी जे की मी ओव्हरनाईट भिजू घातली होती आणि छान असं मिक्सरला आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पेस्ट करू शकता आणि ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मी घालणार आहे विटॅमिन ईची गोळी, जी की मेडिकल स्टोअरमध्ये एकदम अवेलेबल राहते आणि आपल्याला पटकन पण मिळून जाते. आणि त्यामध्ये घालणार आहे थोडंसं खोबऱ्याचं तेल, तर ते माझ्याकडून स्किप झालं. त्याआधी आपल्याला सर्व आपले हेअर जे आहे ना तर छान असे विचरून घ्यायचे आहे, कारण गुंता वगैरे नको राहायला. आणि आपल्याला हे जे आहे ना तर जी पेस्ट आपण बनवली तर ती छान अशी भांगोभांग लावून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये तुम्ही घालू शकता तांदूळ थोडेसे आणि जे की आपले रोजमेरी वॉटर तर आहेत, माहीतच आहे तुम्हाला स्प्रे, तर त्याच्यामध्ये रोजमेरी जे की काड्या राहतात ते पण मिळतात ऑनलाईन आणि त्या पण तुम्ही भिजू घालू शकता. तर इथं मी छान चेहऱ्याचा पण मसाज करून घेतला आणि हेअर स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही किती शायनिंग आलेली आहे. तर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नसेल, थोडेफार कण राहतात पण ते नंतर निघून जातात. झटकून घेतल्याच्या नंतर आपण थोडेसे केस ओले आहेत त्यामुळे ते चिटकून राहतात, पण टेन्शन घेऊ नका, एकदम व्यवस्थित राहतात, निघून जातात ते सर्व. तर इथं बघू शकता मी छान असे केस कोरडे करून घेतलेले आहे. चला तर म्हणलं अशा वेळेस आपल्याला तर काय निवांत असा वेळ मिळतच नाही, आपल्या महिलांना सारखे कामं तर चालूच राहतात. तर आज होती बा मुलांना सुट्टी आणि निवांत वेळ होता थोडाफार, चला म्हणलं स्वतःसाठी थोडासा वेळ देऊया. तर इथं मी छान असं मेकअप करत आहे, छान असे कानातले घातले, मस्त केस ओले आहे तर थोडेसे पुसून घेतले, छान मस्त कुंकू लावलं आणि थोडासा लिप बाम. तर मी माझी तयारी करून घेतली. तर अशा पद्धतीने आणि बाकीचे घरातले सर्व जे कामं आहे ना ते आवरून घेतले होते. तर आज होता थोडासा वेळ, कारण मुलांना पण 2-3 दिवस आता सुट्ट्या आहे, त्यामुळे स्वतःची हेअर केअर करणं ही गरजेची होती. चला तर बाय.